मात्र सातत्याने ते यमक जुळत नाही असंच जाणवलं. एक दिवशी तर त्यांचा अचानकच व्हिडिओ आला आणि महाराष्ट्रभर व्हायरल झाला. खरं काय खोटं काय देवाला माहिती. इतकं वाईट वाटलं की अक्षरशः मनस्थिती खराब झाली आणि मी पण काही ठिकाणी बडबड केली. मात्र त्याच्यातून मी स्वतःला सावरलं. मात्र आता परवा ज्यावेळेला मला हार्ट अटॅक आला, पहिला फोन मी त्यांच्या भावाला केला, कारण दिल्लीत त्यांचा भाऊ असतो. म्हटलं हा आपल्याला सांभाळेल, कारण दिल्लीत आपलं कोणच नाही आहे. मात्र त्यांच्या भावाला ती मस्करी वाटली. नंतर ज्यावेळेला सगळं जग तिथं आलं त्यावेळेला हा मागणं आला. अर्थातच मला वाईट वाटणार आहे की असं का का असं तुम्हाला मी साथीदार समजतोय, तुम्हाला सगळीकडे रिस्पेक्ट द्यायला लावतोय, सगळं असं का होतंय? जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ईशा झा यांना मी माझा साथीदार घोषित केला होता. मात्र सातत्याने ते यमक जुळत नाही असंच जाणवलं. एक दिवशी तर त्यांचा अचानकच व्हिडिओ आला आणि महाराष्ट्रभर व्हायरल झाला. खरं काय खोटं काय देवाला माहिती. अर्थातच मलाही खूप वाईट वाटलं. इतकं वाईट वाटलं की अक्षरशः मनस्थिती खराब झाली आणि मी पण काही ठिकाणी बडबड केली. मात्र त्याच्यातून मी स्वतःला सावरलं आणि पुन्हा एकदा हे गाडं कसं नीट होईल याच्यासाठी धडपड केली. मात्र आता परवा ज्यावेळेला मला हार्ट अटॅक आला, पहिला फोन मी त्यांच्या भावाला केला, कारण दिल्लीत त्यांचा भाऊ असतो. म्हटलं हा आपल्याला सांभाळेल, कारण दिल्लीत आपलं कोणच नाही आहे. मात्र त्यांच्या भावाला ती मस्करी वाटली. एवढंच नाही तर दिल्ली पोलिसांनी फोन केला, तीही त्याला मस्करी वाटली. नंतर ज्यावेळेला सगळं जग तिथं आलं त्यावेळेला हा मागणं आला. अर्थातच मला वाईट वाटणार आहे की असं का का असं तुम्हाला मी साथीदार समजतोय, तुम्हाला सगळीकडे रिस्पेक्ट द्यायला लावतोय, सगळं असं का होतंय? आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा अशा पद्धतीने एक नवीन व्हिडिओ आला. याच्या पलीकडे जाऊन पुन्हा काल परवा त्यांच्याच एका जवळच्या लोकांचा मला फोन आला की ते खूप रडतायत, तुम्ही त्यांच्याशी बोललात पाहिजे, त्यांना यायचं होतं. तर म्हटलं बोलूया. बोलायला गेलो, त्याच्यावर एक ऑडिओ आला की मला त्रास देऊ नका, मला त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. मला असं वाटतं की आता या निर्णयापर्यंत आता आलोय मी की आता हे यमक अजिबातच जुळणार नाही आणि त्यामुळे त्यांच्या भावनांचा आदर करीत मी आजपासून माझ्या वतीने ईशा झा विषय संपला असं जाहीर करतोय. त्यांना त्यांचं आयुष्य सुखा समाधानाने जगायला मिळावं, त्यांचा उत्कर्ष व्हावा आणि अत्यंत चांगल्या भावनेने, अत्यंत निर्मळ भावनेने त्यांनी त्यांचं आयुष्य जगावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. माझा विषय संपला. Thank you.